नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
उंट उधळला, उंटावर बसलेले दोन चिमुकले खाली पडून जखमी, घटना CCTVत कैद. उंटावर बसून लहान मुलांना गल्लीत फिरवत असताना उंट अचानक उधळल्याने त्यावर बसलेली तिघेही खाली कोसळले. उंटावर दोन मुले आणि उंट हाकणारा असे तिघे जण बसले होते. खाली पडल्यानं त्यातील एक मुलगा किरकोळ जखमी झाला. अहमदनगर शहरातील जे जे गल्लीमध्ये ही घटना घडली. अहमदनगर शहरातील जे जे गल्लीमध्ये उंट चालवणारा लहान मुलांना उंटावर बसून फिरवत होता. त्यावेळी तिथून नारळाची हातगाडी घेऊन एक जण जात होता. गल्लीमध्ये उंट वळत असताना मागून हातगाडीचे चाक उंटाच्या पायाला लागले. चाक पायाला लागल्याबरोबर उंट उधळला. त्यानं थेट उड्या मारायला सुरुवात केली आणि तिथून धावत जाऊ लागला. त्यामुळे उंटावरील तिघेही खाली कोसळले. या प्रकारामुळे परिसरात गोंधळ उडाला. उंट चालवणाऱ्याच्या डोक्याला उंटाचा पाय लागला. त्यानंतर हातगाडी चालक आणि उंट चालवणाऱ्यामध्ये किरकोळ वाद झाला. पण शहरी भागात वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे प्राणी फिरवणं योग्य आहे का, असा प्रश्न उद्भवतो. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, अहमदनगर.